ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखाएवढा पण नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते. ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा.
शिवसेना ठाकरे गटचे खासदार व प्रवक्ते संजय राऊत यांनी दोन दिवसांपूर्वी केलेल्या वक्तव्यामुळे शिवसैनिकांत संतापाची लाट उसळली आहे. संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत लावणे अयोग्य आहे. दिघे हे जिल्हाप्रमुख होते, त्यांची बाळासाहेबांशी तुलना होऊ शकत नाही, असे मत संजय राऊत यांनी व्यक्त केले होते. त्यांच्या या विधानामुळे राज्यभरातील शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर उल्हासनगरमधील नेताजी चौकात शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी संजय राऊत यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत त्यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हाप्रमुख अरुण आशान, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, महिला शहर संघटक मनीषा भानुशाली यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता.
संजय राऊत सारखा नालायक माणूस या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी येऊन भुकतो आणि काल काहीतरी तो भुकला कुत्र्यासारखा आणि भुकल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बद्दल बोलल्यानंतर आमच्यासारख्या शिवसैनिकाला त्याची चीड येणार आणि ती चीड आल्यामुळे आज जोडो मारो आंदोलन शिवसेना शहर शाखेच्या वतीनं इथं करण्यात आलं. संजय राऊत यांना माहीत नाही, धर्मवीर दिघे साहेब या राजकारणामध्ये ठाणे जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होते, तेव्हा संजय राऊत कुठे दिसत नव्हते. संजय राऊतांना हेही माहीत नसेल, दिघे साहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब हे बाळासाहेबांचा मान सन्मान राखून बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करीत या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये काम करायचे. आणि दिघे साहेब नेते नव्हते, उपनेते नव्हते, पण लोकनेते होते, महाराष्ट्राचे लोकनेते होते. आणि त्यांना बाळासाहेबांनंतर या महाराष्ट्रामध्ये कोण नेता असेल तर धर्मवीर आनंद दिघे साहेब होते, हे आम्ही मानाने ताट मानाने सांगू शकतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल कोणी बोललं तर आमच्यासारखे शिवसैनिक, त्यांच्या हाताखाली त्यांच्या तालमीत काम केलेले शिवसैनिक कधी सहन करणार नाही. म्हणून संजय राऊत आपल्या अवकाधीमध्ये राहून दिघे साहेबांबद्दल बोलताना विचार करून बोला, ही सूचना तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शर्म आनी चाहिए, डूब के चुल्लू भर पानी में डूब मरे जाके। उनको दिघे साहब का इतिहास पढ़ने की बहुत ज़रूरत है। उनको कुछ पता ही नहीं है दिघे साहब क्या है। लोग लोगों का दिन रात तीन सौ पैंसठ राउंड the clock जो काम करने वाले व्यक्ति को इस तरह से वो बात कर, उठता है और बात करता है, उठता है और भौंकता है। ऐसे आदमी को मैं ये सजेशन देना चाहती हूँ कि तुमको थोड़ा भी शर्म हो तो डूब मरो, नहीं और डूबने से पहले कम से कम इतिहास पढ़िए आप दिघे साहब का क्या है। उसको नॉलेज की बहुत ज़रूरत है, उसको कोई नॉलेज ही नहीं है दिघे साहब है क्या, और ऐसे ही उठता है और भौंकता है।
आज आमच्या जे ठाणे जिल्ह्याचे जे सर्वस्व आहेत, ज्यांना ठाणे जिल्ह्यातला शिवसैनिक आणि सर्वसामान्य माणूस आदराने बघतो किंवा देवताच्या स्वरूपात बघतो, अशा आमच्या दिघे साहेबांविषयी संजय राऊतने जे वक्तव्य केलेलं आहे ते एकदम निषेध त्याचा आम्ही आज इथे नोंदवला आहे. आणि याच्या पुढेही आम्ही त्यांना महिला आघाडीच्या तर्फे एक सूचना देतो का याच्या पुढे त्यांनी जर आमच्या दिघे साहेबांच्या विरोधात किंवा आमच्या पक्षाच्या विरोधात एकही शब्द अपशब्द बोलले तर सर्व महिला आघाडी, पूर्ण महाराष्ट्राची महिला आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि संजय राऊतला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.